नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
काँग्रेस नेता शेख शहाजहान याच्या निषेधार्थ कल्याणात भाजपा कार्यकर्ते आक्रमक झाले असून कार्यकर्ते, पदाधिकारी व महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून शेख शहाजहान याचा जाहीर निषेध करण्यात आला. अत्यंत वाईट प्रकारचा अत्याचार महिलांवर तृणमूल काँग्रेसचा नेता शेख शहाजहान करत आहे. खूपच लज्जास्पद आणि मनाला हादरा देणारी घटना घडल्याने कल्याण भाजपा महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून निषेध मोर्चा काढण्यात आला. पश्चिम बंगालच्या नेत्या ममता बॅनर्जी एक महिला असूनही महिलांवरील अत्याचारावर काही आवाज उठत नसल्याने कल्याणात भाजपा पदाधिकारी व महिला कार्यकर्ते यांच्याकडून निषेध मोर्चा काढण्यात आला. तसेच शेख शहाजहान याच्या फोटोला पायाने तुडवत, जोडे मारत त्यांच्या वाईट कृत्याचा निषेध करण्यात आला. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांच्या तृणमूल सरकारविरोधात कल्याण जिल्हा भाजपातर्फे निदर्शने करण्यात आली. महिलांवर अनन्वित अत्याचार करणाऱ्या शहाजहान शेखला तात्काळ अटक करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
खरं म्हणजे आपल्या देशातील अत्यंत वाईट पद्धतीचा राज्यकारभार हा ममता बॅनर्जींच्या पश्चिम बंगालमध्ये आणि त्यांच्या तृणमूल काँग्रेसच्या सरकारच्या माध्यमामधून चालू आहे. संदेशखाली नावाचा एक जो विभाग आहे तिथला, त्या ठिकाणी त्यांचा असलेला तृणमूल काँग्रेसचा नेता शहाजहान शेख याच्यावरती काही गंभीर आरोप आहेत. म्हणजे सातत्याने लोकांच्या जमिनी बळकावणे, महिलांवरती अनन्वित अत्याचार करणे, अगदी राजरोसपणे ते आणि शहाजहान शेख आणि त्याचे गुंड हे सर्वजण मिळून त्या संदेशखालीमधील घराघरामधील महिलांना, अगदी आपण कधी विचारही करू शकत नाही असं तरुण मुलींना उचलून घेऊन जाऊन त्यांच्यावर अत्याचार करतात. इतकी वाईट परिस्थिती त्या पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींच्या नाकाखाली चालू आहे आणि तरीसुद्धा ममता बॅनर्जी या त्यांच्या पक्षाचा तृणमूल काँग्रेसचा नेता असलेल्या शहाजहान शेखला अभय देत होत्या. मागच्या 7 जानेवारीला त्या शहाजहान शेखला अटक करायला केंद्रीय यंत्रणा गेल्या असताना किंवा त्या ठिकाणी चौकशी करायला गेल्या असताना त्या केंद्रीय यंत्रणांच्या पथकावरती त्यांच्या गुंडांनी हल्ला केला आणि त्यांना मरस्तोवर मारहाण केली. याची गंभीर दखल घेतली गेली. त्या शहाजहान शेखला त्यानंतर तो परागंदा झाला. मधल्या काळामध्ये त्या सगळ्या विभागामधील महिला या अत्याचाराच्या विरोधात एकत्र आल्या आणि त्या महिलांनी आंदोलन सुरू केल्याच्या नंतर त्या संदेशखालीमधील शहाजहान शेखच्या एक एक करून काही गुंडांना अटक झाली. माझ्या माहितीप्रमाणे कालच त्या शहाजहान शेखला सुद्धा अटक झाली, परंतु ममता बॅनर्जींनी शेवटपर्यंत त्या शहाजहान शेखला अभय दिलं. त्याला शोधण्यापेक्षा त्याला सेफ कसा ठेवता येईल अशा पद्धतीची यंत्रणा त्या ठिकाणी राबवली गेली. सातत्याने तिथल्या हिंदू स्त्रियांवरती ममता बॅनर्जीचे तृणमूल काँग्रेसचे कार्यकर्ते हे अत्याचार करतात आणि अशी एक महिला असून सुद्धा इतर महिलांवरती होणाऱ्या अत्याचाराला जी त्यावेळेला त्या अत्याचार करणाऱ्याला पाठबळ देते, अशा ममता बॅनर्जीचा निषेध करण्यासाठी आज भारतीय जनता पक्ष देशभरामध्ये आमचे नेते जगतप्रसाद नड्डाजी, मोदीजी, अमितभाई शाह आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रभाई फडणवीस, त्याचबरोबर चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि चित्राताई वाघ यांच्या नेतृत्वाखालील आमचा सगळा जिल्ह्यातला महिला मोर्चा हा जिल्ह्यामध्ये आणि देशभरामध्ये ममता बॅनर्जींचा निषेध करणारे आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत. आज त्या शहाजहान शेखला या ठिकाणी महिलांनी अगदी चपलांनी मार दिलेला आहे आणि भविष्यामध्ये अशा प्रकारचा अत्याचार देशाच्या कुठल्या कानाकोपऱ्यामध्ये झाला तर भारतीय जनता पक्ष सहन करणार नाही. ममता बॅनर्जींना या सगळ्या कृत्याची शिक्षा म्हणा किंवा त्याची किंमत या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोजावी लागेल, ही गोष्ट त्यांनी ध्यानात ठेवावी. भारत माता की.
Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.